अपमानासी राजवर्गी.
काय बघा ना, त्या ठिकाणी पालखी मोडल्यानंतर दांडा डोक्यात लागायचा. राजपुत्र त्या कुणाला त्या पालखी असणारे त्यांनी मारू लागले महाराज. त्यांचा अपमान झाल्यानंतर त्या राजाच्या दर्शनाला जायचं सोडून दिलं लंकेच्या राजा रावणाच्या, आणि आपापल्या घरी त्याच ठिकाणावर निघाले महाराज. अशा प्रकारच्या असताना अपमानित झालेले राजपुत्र, अपमानित झालेले प्रधान आणि त्या ठिकाणावरून परत जाऊ लागले रे बाळा बोला.
लंके माझे आहे सीता, ऐकून लाद हनुमंता, तिचे साधावया इत्यर्था, कैकल हरता उपपादी.
किती गोड आहे कथा. म्हणूनच असणाऱ्या नाथ महाराजाचंच रामायण लावायचं आणि नाथ महाराजाचं रामायण ऐकायचं. हनुमानजीला आनंद झाला, सुख झाला, समाधान झाला ना. हनुमानजींनी मनामध्ये विचार केला, एक तर मला पक्क कळालं म्हणले, कोण ह्या लंकेच्या राजा रावणानं असतारी माझी सीता माझी माझी असतारी आई चोरून आणली, ती लंकेमध्ये आहे, एवढं तर पक्क झालं. म्हणून असताना माझ्या हनुमानजीला सुख झालं, समाधान झालं आणि आनंद झाला माझ्या हनुमानजीला.
पुढे ब्रिदाचे माल जात, मागे ही माल येती उन्मत्त, हनुमान उचलोनी त्यांची लात, वेगी हानित पुढलिया.
काय गोड आहे बघा. अशा प्रकारे असतं. पहिलं झालं त्या कोणाचं पालखीवाल्याचं झालं, कोणा रथ हातीवर बसून आले, रथामध्ये प्रत्येकाची अवस्था त्या ठिकाणी माझ्या हनुमानजी आणि अशा प्रकारे त्यांचा अपमानित करू लागले. एक रथ उचलून दुसऱ्यावर टाकायचा, एक हातीस्वार उचलून दुसऱ्या, अशा प्रकारचं असणारं कृत्य माझ्या रामभक्त हनुमानजीने आणि त्या ठिकाणी केलं रे बाळा बोला.
कारे हानी तो लाता, तो म्हणे चाचरलो वचित्ता, तू तरी मातलासी सर्वथा, तुझी या गाता मी करीन.
ओ सीता, कारण तो म्हणतो लात का म्हणून मारली मला, तो म्हणला चाचरी गेली ना, अशा प्रकारे चाचरी कशी जाईल, अशा प्रकारचं महान कृत्य, महान पराक्रम माझ्या रामभक्त हनुमानजींनी त्या ठिकाणी केला. आणि आपसापसामध्ये त्या ठिकाणी असणारे रथस्वार होते, पायदळ होते, घोडेस्वार होते, हां अशा प्रकारे त्यांच्या आपसामध्ये त्या ठिकाणी अपमानित करून आणि त्यांनी आपसामध्ये त्यांचे भांडणं लावून दिले. एवढं मोठं महान कृत्य माझ्या रामभक्त हनुमानजींनी केलं रे बाळा बोला.
दांत खावनी सवष्टी, बिवया चढवणी नाकाटी, ये राहणती मृष्टी क्रोध दृष्टी खवळोनी.
हो किती गोड आहे कथा. अशा प्रकारे त्या लंकेच्या राजा रावणाच्या दर्शनाला निघालेले राजपुत्र राजप्रधान सगळे अशी लाईनीनं होते. दर्शनाची वेळ होती, चाललेले होते माझ्या हनुमानजीनं, कारण कुणीच काही सांगत नाही म्हणले, म्हणून मोठं महान अशा प्रकारचा पराक्रम माझ्या हनुमानजींनी त्या ठिकाणी केला. आणि त्यांच्या आपसामध्ये भांडणं लावून दिले, एकमेकाला मारू लागले. त्या ठिकाणी राजद्वारामध्ये मोठा असताना आणि कल्लोळ निर्माण झाला, मोठं भांडण निर्माण झालं. अशा प्रकारचं मोठं महान आणि कार्य माझ्या भगवान रामचंद्र सेवक रामभक्त हनुमानजी आणि त्यांनी त्या ठिकाणी केलं रे बाळा. बोला.
वरी शिरी मुंडपी देखा बाहू संडो निलावी ती धडका परस्परे हानी ती झडका गुडगा ढका हनोनी.
कारण त्या ठिकाणी आपसात जे राजाच्या लंकेच्या राजा रावणाच्या दर्शनाला निघालेले जे होते त्या ठिकाणी आपसा आपसामध्ये त्यांचे असणारे त्या ठिकाणी भांडण लागले.
पुढील वाचक पांडुरंग महाराज कागणे आणि सूचक महादेव महाराज कागणे.
त्या ठिकाणी त्यांच्या अशा प्रकारची अवस्था आणि त्या ठिकाणी झाली.